तुमचे घराचे स्वप्न आम्ही साकार करू, तेही तुमच्या बजेटमध्ये. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आम्ही घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी कृपा सिंधू, एक रेसिडेन्शियल व कमर्शियल प्रोजेक्ट. मुंबई गोवा नॅशनल हायवेपासून जवळ असलेल्या या इमारतीत वास्तुशास्त्राप्रमाणे बनवलेले फेज वनमध्ये one B H K, two B H K सोबतच व्यवसाय करण्यासाठी मिळणार आहेत दुकान गाळेसुद्धा. किंमत फक्त अठरा लाखपासून सुरू. महत्त्वाचे म्हणजे O C मिळालेले हे आपले प्रोजेक्ट नॅशनल Bank अप्रूव्ड आहे, त्यामुळे तुम्हाला देखील लोन सहजच मिळून जाईल. Security camera, Society Room आणि Landscape Garden या सर्व सोयी तर मिळणारच आहे आणि दैनंदिन गरजेच्या गोष्टींसोबतच या इमारतीच्या भोवती असलेले हिरवे गर्द डोंगर, नदी आणि इथली शुद्ध हवा तुम्हाला मोहात पाडल्याशिवाय सोडणार नाही. बाजारपेठ, Bank व A T M, hospital, शाळा, रिक्षा स्टँड इत्यादी अगदी पायी जाऊ शकाल एवढ्या जवळ आहे. एवढेच नाही, वीकेंडला समुद्रावर, किल्ल्यावर किंवा नदीवर जायचे झाल्यास तेही अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावरती आहे. आणि काय हवं? तुम्ही फक्त निश्चय करा, आम्ही तुमचे घराचे स्वप्न साकार करू. आजच कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या.